आपण पाहत आहोत YouTube channel S K F news Salman Sayyad सोबत. पाहूया पाथरी शहरातील काही खास रिपोर्ट. पाथरी शहरात महाराष्ट्र राज्याचा पासष्टवा स्थापन दिवस समारंभ दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात आला. माननीय आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी दुर्राणी, विधान परिषद सदस्य, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने चौक बाजार पाथरी व राष्ट्रवादी भवन सेंट्रल नाका पाथरी येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. चौक बाजार पाथरी येथे सकाळी साडेसात वाजता रामराव विठोबा वांगीकर, ज्येष्ठ नागरिक, माळीवाडा पाथरी यांच्या हस्ते करण्यात आला. तर राष्ट्रवादी भवन सेंट्रल नाका पाथरी येथे सरफराजुद्दीन सैफुद्दीन फारुखी उर्फ ताजू बाबा, युवक शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाथरी यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब, माननीय आलोक नारायण चौधरी, माजी नगरसेवक एकनाथ दादा शिंदे, शेख खुर्शीदभाई, नसीरुद्दीन फारुख सिद्दीकी, मोईज अन्सारी, नितेश भोरे, रंगनाथ वीरकर, शेख इरफान, मोईज मास्टर, मोईन मिया, मुन्नू डॉन व पाथरी शहरातील नागरिक रज्जाक कुरेशी, मलिक पटेल सर, गोविंद हरकळ इत्यादीसह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार उपस्थित होते. महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त युवक शहराध्यक्ष ताजूबाबा यांनी शहरवासियांना शुभेच्छा दिल्या.
शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
मैं <clears throat> मैं बा- आमदार बाबाजानी मित्र मंडल की ओर से आप सभी को महाराष्ट्र दिन की मुबारकबाद देता हूँ. उन्नीस सौ साठ के अंदर महाराष्ट्र की निर्मित हुई थी. इस मौके के ऊपर महाराष्ट्र दिन बड़े शौक के साथ पूरे महाराष्ट्र के अंदर मनाया जाता है और हमें गर्व है कि हम महाराष्ट्रियन हैं. तो आप सभी को फिर एक बात महाराष्ट्र दिन की पुरखुलूस मुबारकबाद.
महाराष्ट्र दिन आहे आणि त्याचबरोबर जे आहे कामगार दिवस आहे, तर सर्व कामगारांनासुद्धा जे आहे त्याच्या कामगार दिनाच्या मी शुभेच्छा देतो. एक मे एकोणीसशे साठ रोजी आपलं महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं आणि त्यानंतर जे आहे तर आपण महाराष्ट्र दिन एक मे साजरा करतो.
मी या निमित्ताने एवढंच म्हणेल की सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद घुमला महाराष्ट्र माझा, असा आज महाराष्ट्र दिनानिमित्त जे आहे ते आम्ही आमदार बाबाजान दुर्राणी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी भवन येथे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण केलं. त्याचबरोबर चौक बाजार येथे सुद्धा जे आहे ध्वजारोहण केलं. आम्ही सर्वजण एकत्रित आलो आणि महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांना एकमेकांना शुभेच्छा दिला. अतिशय आनंदाचा आजचा हा दिवस जे आहे आम्ही साजरा केला. पुनश्च एकदा जे आहे सर्वांना मी महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो.
इस मौके पर मैं ये कहना चाहूँगा कि आज महाराष्ट्र दिवस और कामगार दिवस है, इसलिए मेरे महाराष्ट्रवासियों को मेरी तरफ से बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ।